मलेशियामध्ये स्वागत आहे. एकदम काहीच प्रश्न नाही विचारलं, बघितलं पण नाही माझ्या चेहऱ्याकडे. मला कॅमेऱ्याकडे बोट दाखवलं, बघितलं, स्टॅम्प मारला, दिलं. हां, आता फक्त बॅग घ्यायचे. ट्रॉली बघा कशी आहे, काय वेगळंच आहे, म्हणजे बेल्टने अडकवू शकतो. सामानाची वाट बघतोय. जिकडे तिकडे पामचेच झाड आहेत बघा. इवन वरून प्लेन जेव्हा लँडिंग करतं ना, त्या पूर्ण असं वाटतं की पामाच्या पामच्या झाडामध्ये लँडिंग करत आहे दोन्ही साईड. आणि सर्वात महत्त्वाचं, गाडी चालवतं कोण माहिती आहे का? बाई. ती पण कमीत कमी असेल चाळीस पंचेचाळीस वयाची. हे एक मग नवीन आहे. एअरपोर्ट लांब आहे सिटीपासून. आता मी जिथे जातो तिथे ऑलमोस्ट पंचेचाळीस किलोमीटर आहे, तर त्याला एक पासष्ट पासष्ट हे घेतलेलं आहे रिंगिट. मास्क याच्यासाठी लावलं, खोकला झाला आणि सर्दी झाली. आता सिटी लागली.